नाही. तर विष्णू शयन असतात, परंतु तो हा जो भार असतो गर्भात, तर तो शंकरांकडे दिलेला असतो. म्हणजे शिवाचं हे 4 महिने जे असतात ते शिव हे बघत असतात. तर म्हणून आता श्रावण येतोय, तर श्रावणामध्ये शिवाची आपल्याला पूजा करायची असते. सगळ्यात महत्त्वाची किंवा खूप मोठी सेवा म्हणजे अभिषेक. तर आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी अभिषेक केंद्रामध्ये होत असतो. तुम्ही घरीही करू शकता, परंतु घरच्या पिंडीवर तर आपण अभिषेक करायचाच आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा येऊन आपण अभिषेक करायचा. कारण या ठिकाणी आपण जेवढ्या संख्येने येतो तेवढे आवर्तन आपल्याला घडतात. उदाहरणार्थ 11 वेळा 11 जण जर असतील तर तो लघुरुद्र, म्हणजे लघुरुद्र नाही होत, पण एकादशिनी असं म्हणतात त्याला. तर 11 आवर्तन आपल्याला तेवढेच घडतात. जर जास्त असतील तर अजून जास्त संख्येने आपल्याला त्याचा म्हणजे हे फायदा मिळत असतो. आणि म्हणून अभिषेकचं खूप असं महत्त्व असतं. कुठलाही असा प्रश्न नाही की तो शिवाच्या याने सुटणार नाही. आणि म्हणून आपली कुठलीही मनोकामना असेल, संततीचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, व्यसनाधीनता असेल, म्हणजे कुठलाही प्रश्न असो, आपण जर सलग 108 दिवस कमीत कमी किंवा 4 महिने जर आपण हा अभिषेक सुरू ठेवला तर आपल्या काही म्हणजे प्रश्न असतील, आपल्या इच्छा असतील, त्या नक्कीच पूर्ण होतात. तर मग विशेष करून आपण इथं श्रावणभर इथं या ठिकाणी अभिषेक करत असतो. तसं जर पाहिलं तर रोजच अभिषेक करायला तशी परमिशन नसते. म्हणजे काही दिवस शिव समजा झोपलेले असतील किंवा त्यांचं काही वेगळं काही चाललेलं असेल तर काही काही वर्ज्य आहे. परंतु हे कधी वर्ज्य आहे, जर आपल्याला विशेष मनोकामना करण्यासाठी एखादी सेवा करायची तर त्यावेळेस ते वर्ज्य आहे. परंतु आपण श्रद्धेने रोज अभिषेक करतो पाण्याचा, आणि तो सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. पाण्याचा अभिषेक म्हणजे प्रत्यक्ष गंगाच शंकरांच्या डोक्यावरती आहे आणि म्हणून पाण्याचा अभिषेक शंकराची खूप आवडती सेवा म्हणजे अभिषेक. आणि म्हणून आपण पाण्याचा अभिषेक या ठिकाणी करत असतो. जर वेगवेगळे प्रश्न आपल्याला असतील विशेष सेवा म्हणून, तर कुणी तुपाचा अभिषेक करतात, कुणी दह्याचा करतात, कुणी दुधाचा करतात, कुणी मधाचा करतात, उसाच्या रसाचा करतात. वेगवेगळ्या प्रश्नांसाठी वेगवेगळे हे अभिषेक असतात. परंतु मूळ तत्व जे आहे ते आपली श्रद्धा. आणि म्हणून आपण श्रद्धेने साधं पाण्याचा जरी अभिषेक केला तरी तो सुद्धा तो शिवाला ती सेवा पुरी होत असते. आणि म्हणून या ठिकाणी रोज पाऊस असतो म्हणून 10:30च्या आरतीनंतर या ठिकाणी अभिषेक सामुदायिक सुरू होईल. तर तो एक लाभ आपल्याला श्रावण पासून आपल्याला घ्यायला सुरुवात करायची आहे. त्याचप्रमाणे आता अमावस्या चालू आहे, सॉरी, येत्या 4 तारखेला अमावस्या.